MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्यातल्या महाआरोग्य तपासणी शिबिरामध्ये सगळ्यात जास्त क्राऊड हा नेत्र तपासणीसाठी आहे. याची वेगवेगळी कारणं जरी असली तरी मावळ तालुक्यातील जनरल हॉस्पिटल हे डोळ्याचं रुग्णालय म्हणून या हॉस्पिटलची ओळख होती. पुन्हा एकदा मावळ तालुक्यामध्ये वेगवेगळ्या नेत्र हॉस्पिटल उभारणीची गरज पडते की काय असा प्रश्न हा सगळा क्राऊड पाहिल्यावरती आपल्याला जाणवते, कारण आजच्या या शिबिरामध्ये सर्वाधिक संख्या ही नेत्र तपासणी रुग्णालयाची आहे.
विभागामध्ये आज जी गर्दी दिसतीये याच्या इतकीच गर्दी सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला दिसतीये. मला असं वाटतंय की एकंदरीत जितके रुग्णांची संख्या आहे त्याचा विचार करता जेवढ्या सुविधा आपल्याला उपलब्ध आहेत तिथे नेत्र सुविधेसाठी जेवढ्या सुविधा उपलब्ध आहेत त्याचा बॅकलॉग असल्यामुळे किंवा त्या त्या रुग्णांना जितक्या प्रमाणात पोचणं आवश्यक आहे तेवढ्या त्या पोचत नसावं हे एक कारण असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडासा एक अवेअरनेस, लोकांचा जो अवेअरनेस आहे की इथे इथे मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधांची जी आपण त्याला एक हे म्हणू शकतो क्वालिटी, की मोफत चष्मे मिळत आहेत, ऑपरेशनची पण सुविधा होती. ते बघा तुम्ही लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत एका कुटुंबामध्ये जर आपण ऑन अन ॲव्हरेज पाहिलं तर 4 ते 5 माणसं जर असतील तर अगदी लहान मुलांनासुद्धा सध्या ऑनलाईनचा जास्त वापरमुळं किंवा मोबाईलच्या आणि या सगळ्या गोष्टींमुळे चष्म्याचा नंबर लागणं खूप कॉमन झालं आहे. त्याच्यानंतर आता काही वयोमानाप्रमाणे सुद्धा ज्यांना मोतीबिंदू आणि हे होतं आहे त्याच्यासाठी सुद्धा सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत ह्या अशा शिबिरांचीच काय अशा कित्येक हॉस्पिटल सुविधा इथे या तालुका लेवलला मिळणं खूप आवश्यक आहे. पर्यंत ज्या शस्त्रक्रिया म्हणजे आपण काय करतोय सध्या की दोन याच्यामध्ये रुग्णांना हे करतो डिवाईड. ज्यांना चष्माची गरज आहे आणि ज्यांना जवळचा चष्मा आहे त्यांना लगेच चष्मा वितरण करण्याचं काम होतं आहे. ज्यांना लांबचा चष्मा आहे, ज्यांची चष्म्याची ऑर्डर दिली जाते त्यांना चष्मा एक 2 ते 3 दिवसात पुरवला जातो आहे. पण ज्यांना शस्त्रक्रियेची नितांत गरज आहे त्यांची आपण नोंदणी करून घेतलेली आहे. आणि जसं आपण एक 4-5 हॉस्पिटलची निवड केलेली आहे, मोफत शस्त्रक्रिया होणार आहे प्रत्येक दिवशी. म्हणजे ज्या साधारण एक आता आणखीन 2 दिवस बाकी आहेत शिबिराचे, तर शिबिराच्या शेवटच्या दिवसानंतर या सगळ्याचं नियोजन झाल्यानंतर प्रत्येक रुग्णाला त्या याच्याप्रमाणे संपर्क करून त्याला इथे जसं इथं हे आणलेलं आहे तसं ऑपरेशनला नेण्यात येऊन पूर्णपणे मोफत ही शस्त्रक्रिया होणार आहे. आणि एवढंच नाही तर ऑपरेशननंतर सुद्धा लागणारे जे काही औषधी वगैरे आहेत त्याचा सुद्धा पुरवठा केला जाणार आहे. रित्या असं वाटतं की नेत्र रुग्णसेवा ही करणारे आपल्याकडं खाजगी जे काही प्रॅक्टिशनर आहेत माझ्यासारखे, त्यांच्यापेक्षाही मोठी जी काही सुविधा देणारी जी काही माणसं आहेत ती म्हणजे जी काही मोठी मोठी हॉस्पिटल्स आहेत, जसं दक्षिणेमध्ये आपण जर पाहिलं तर अरविंद हॉस्पिटल किंवा LVP institute आहे किंवा मदुराई ला जे आहे, त्या त्या ठिकाणी जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि जितक्या व्हॉल्यूममध्ये सुविधा आहे, तेवढं आपल्या उत्तरेकडे जसं आपण येतो आणि अगदी महाराष्ट्रामध्ये वगैरे जर पाहिलं तर अशा हॉस्पिटल्स, रुग्णालयांची संख्या थोडी कमीच आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली ज्या आरोग्य व्यवस्थेवरचा ताण एकंदरीत जे दिसते आपल्या नंबरवरनं की एवढा जो नंबर आहे, म्हणजे एवढ्या रुग्णांना कितपट आपल्याला सुविधा पुरवणं आवश्यक आहे.
मी वसुधा संदीप शिंदे, मी इंदोरीतनं आले. म्हणजे डोळ्यांना थोडा त्रास होत होता, दिसायला थोडं कमी दिसायचं, त्यामुळे आम्ही इकडं आलो आहे. आता इथे उत्तम प्रकारे ट्रीटमेंट मिळाली, चष्मा मिळाला आहे, छान वाटतं.
सुनीता कैलास आगळमे, मी सातेहून आले. डोळ्यांना खूप त्रास होते म्हणून डोळे चेक करण्यासाठी आले.
मी आडले बुद्रुकवरून, आडले खुर मोठ्या आडल्यावरून आलेली आहे. माझं नाव संगीता शांताराम सस्ते आहे. मला डोळ्याला त्रास होतोय.
गाडीवरून आले डोळ्याच्या ऑपरेशनसाठी. डोळे सुद्धा जरा अंधुक अंधुक दिसते म्हणून यासाठी आले. वाडी पांडुरंग काटे. सकाळी 9 वाजता आलो आम्ही. हे डोळ्याची तपासणीसाठी आले पण.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.